जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात महत्त्वाची बातमी.
टाकायची तरी तुम्हाला कुत्री तिथं टाकताय. तुमच्या घरी न्या ना ती कुत्री, आमच्याकडे काय ना आम्हाला करतो. ह्या दोन महिला आहेत ना, ह्या दोन महिला रोज या ठिकाणी हाडकं टाकतात कुत्र्यांना, त्याच्या कुत्र्यांना, त्याच्यामुळं कुत्र्यांना, त्याच्या कुत्र्यांना, त्याच्यामुळं. हो, दाखवतो ना बापा.
कसं आहे ना, त्याची ऐपत असावी लागते पैसे पे करायला पण.
नमस्कार, मी निनाद टेमगिरे, काळे बोराटे नावलेनगर भागातील एक रहिवासी आहे. आमच्या भागामध्ये एक वर्ष दोन वर्षापासून भटक्या कुत्र्यांपासून जरा त्रास होत आहे आमच्या स्थानिक नागरिकांना आणि येथील रहिवासी नागरिकांना. त्यामध्ये आम्ही आज आपल्या काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील साहेबांना एक निवेदन देणार आहोत. त्याच्यामध्ये विषय असा आहे की भटक्या कुत्र्यांच्या त्रासाला स्थानिक नागरिक त्रस्त आहे. काही महिला आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत काळेपडळ भागात कोंबड्यांचे पाय कच्चे टाकतात आणि अनलिगली पद्धतीने ते या ठिकाणी अनधिकृत पद्धतीने रस्त्यावरील भटक्या कुत्र्यांना खाण्यासाठी ते टाकत असतात. त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी हे निवेदन आज आम्ही आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील साहेबांना देणार आहोत. त्याच्यामध्ये जवळजवळ 400-500 सह्यांची मोहीम आम्ही या ठिकाणी राबवली आहे. 400-500 सह्याच्या मोहीममध्ये जेवढ्या सह्या झाल्या ते सर्वांचं एकत्रित निवेदन आज आम्ही पोलीस स्टेशनला देत आहोत. त्याच्यामध्ये असं आहे की काही महिला काळेपडळच्या रहिवासी नसून बाहेरील रहिवासी आहेत, त्या आमच्या काळेपडळ भागामध्ये येतात आणि भटक्या कुत्र्यांना कोंबड्यांचे कच्चे पाय नख असलेले, त्याच्यानंतर भात, त्याच्यामध्ये मीठ मसाला टाकून असं आमच्या काळेपडळच्या प्रत्येक चौकामध्ये, त्याच्यामध्ये आता नवरात्र उत्सवानिमित्त उत्सव चाललेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या हिंदू धर्मीय मंदिरासमोर आमच्या काळेपडळ भागातील खंडेरायाचं मंदिर असेल, आमच्या दत्त मंदिर असेल, या भागामध्ये जाणून बुजून कच्चे कोंबड्यांचे पाय त्या ठिकाणी कुत्र्यांना टाकतात आणि ते कुत्रे ते खातात आणि जरा पिसाळल्यागत करतात आणि हे डेली रुटीनला त्यांचं चाललेलं आहे. त्याच्यामध्ये जाणाऱ्या येणाऱ्या रस्त्यावरती जे वाहनं आहेत त्याला कुत्रे आडवे पळतात आणि त्याच्यामुळे अपघात घडतो आणि जे लहान लहान मुलं आहेत त्यांना ते चावा घेतात. असा प्रकार जवळजवळ एक 6 महिने वर्ष झालं या ठिकाणी चाललेला आहे. आणि मागच्या एक 6 महिन्यापूर्वी आम्ही आमच्या हडपसर क्षेत्रीय कार्यालयामध्ये याचं एक निवेदनही दिलं होतं. त्याच्यावरती तेथील अधिकाऱ्यांनी येथील भटक्या कुत्र्यांना घेऊन त्यांच्यावरती त्यांचे जे इंजेक्शन वगैरे काय असतं त्यांचं जे सर्व त्यांचं हॉस्पिटलाइज सगळं तपासणी करून या ठिकाणी परत त्यांना आणून सोडलं. तर त्याच्यानंतर काही एक 4-5 महिला येतात आणि संध्याकाळी एक 8-8:30च्या सुमारास रोज येतात आणि सकाळी 8-8:30च्या सुमारास येतात आणि त्यांना एक चिकनचे पायाचे जे तुकडे जे नख असलेले ते टाकतात आणि ते त्याच्यामुळं त्यांना ते त्या ठिकाणी 20, 22, 25 कुत्रे एकत्र जमतात आणि एकत्र जमल्यानंतर तिथं लहान मुलं खेळत असतात, पुढं जाणारे येणारे वाहनं असतात, त्याला ते कुत्रे पाठलाग करतात आणि अपघात घडतो. असं जवळजवळ आतापर्यंत शेकडो अपघात आमच्या भागामध्ये घडलेले आहेत. आणि याच्यावरती आम्ही त्यांना जाब विचारला किंवा स्थानिक रहिवाशांनी जाब विचारला, ते कुणाच्याही घरासमोर कुत्रा पाहिला की त्या ठिकाणी ते त्यांना ते खाणं टाकतात आणि त्या ठिकाणी 2-4 कुत्री एकत्र जमून त्या ठिकाणी रहिवाशांना तो त्रास होतोय. आणि त्या तेथील लोकांनी जाब विचारला रहिवाशांनी तर ते त्यांना उलट सुलट उत्तरं देतात, व्हिडिओ मोबाईल काढतात, व्हिडिओ काढतात, सांगतात बोला आता ह्याच्यामध्ये तुमच्या दम असेल तर, आणि असे भरपूर कारण सांगतात आणि तुम्हाला कायदा माहिती आहे का, GR काय आहे, असं तसं. तर त्याच्यामध्ये असं आहे की 22 ऑगस्ट 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने एक भटक्या कुत्र्यांसंदर्भात निर्णय दिला. आम्हाला भटका कुत्रा असू द्या किंवा ती लोक असू द्या, आमचे कोणीही दुश्मन नाहीये. कुत्र्यांना खाणं हे गेलंच पाहिजे, पण त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयही आहे आणि आम्हालाही वाटतं एक लोकशाहीमध्ये आम्ही राहत असताना सर्वसामान्य लोकांना हेही वाटतं की कुत्र्यांना खाद्यपदार्थ देण्याआधी काय नियम केले पाहिजे. त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने पहिला नियम असा दिलेला आहे की सार्वजनिक ठिकाणी भटक्या कुत्र्यांना खायला देता येणार नाही. जे सार्वजनिक ठिकाण त्याच्यामध्ये धार्मिक मंदिरं असतील, चौक असेल, रस्ते असतील, सर्व शाळा असतील, असे सार्वजनिक ठिकाणी यांना देता येणार नाही. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्याच्यामध्ये दुसरा निर्णय, कुत्र्यांना कोणत्याही सोसायटी किंवा बाजाराच्या ठिकाणी किंवा कुणाच्याही घरासमोर खायला देण्यात येणार नाही, हा एक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. भटक्या कुत्र्यांना खायला देण्यासाठी प्रत्येक ठिकाणी फिल्डर किंवा शेटर स्पेस मध्ये त्यांना खायला द्यावे. त्याच्यानंतर चौथा निर्णय असा दिलाय की कुत्र्यांसाठी तयार केलेल्या जागेतच खायला देऊ शकता. त्याच्यासाठी आमचं असं एक म्हणणे आहे की आमच्या भागामध्ये ग्लायडिंग सेंटर आहे किंवा तुकाई दर्शन साईटला, तुकाई टेकडी साईटला जागा आहे, त्या ठिकाणी यांनी किंवा प्रशासनाने यांना एक जागा निवडून द्यावी. त्या ठिकाणी हे भटके कुत्रे त्या ठिकाणी त्या यांनी सर्व एकत्र करावे आणि त्या ठिकाणी हे एक टायमिंग ठरवून त्या ठिकाणी खायला त्यांना टाकावे. शेवटी मुक जनावर आहे, आम्हालाही वाटत नाही की ते उपाशी राहिलं पाहिजे, पण शेवटी रहिवाशांना जर त्रास होत असेल तर त्याचा उपयोग काय? आणि शेवटी न्यायालयाने बी त्याचा सर्वोच्च न्यायालयानुसार त्याच्या नियम बनवलेले आहे, त्यानुसारही ह्या लोकांनी थोडंसं ऐकलं पाहिजे. सार्वजनिक ठिकाणी कुत्र्यांना खायला घालणाऱ्यांवरही कारवाई केली जाईल, हाही सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. कुत्र्यांना कुठेही खायला दिल्याने समस्या निर्माण होते असे सर्वोच्च न्यायालयाचे म्हणणे आहे. मी त्या महिला ज्या असतील आणि प्रशासनालाही आणि आपल्या भागातील पोलीस निरीक्षकांनाही आणि सर्वांनाही मी विनंती करतो हात जोडून की जेणेकरून स्थानिक रहिवाशांना याचा त्रास होऊ नये यासाठी प्लीज दक्षता घ्यावी आणि ज्या महिला हे जे करतात कृत्य यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी ही मी आपल्या मार्फत विनंती करतो. धन्यवाद.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.